नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. OPD मध्ये येणारे काही पेशंट हे वाताची दुखणी घेऊन येत असतात. या वाताच्या दुखण्यामध्ये संधिवेदना किंवा बोटांची पेरं जास्ती दुखणे, त्याचबरोबर अंगठ्याचे मूळ हे सुजलेले दिसणे किंवा अंगठा सुजलेला दिसणे, तिथे लालसरपणा जाणवणे आणि त्याचबरोबर तिथे प्रचंड वेदना असणे, सकाळी उठल्यानंतर हाताची मूठ आवळता येत नाही अशी सुद्धा काही लक्षणे किंवा दुखणी हे पेशंट सांगत असतात. मग अशा वेळेला त्यांना आपण एक ब्लड टेस्ट करण्यास सांगत असतो आणि त्या ब्लड टेस्टमध्ये युरिक ऍसिडचे प्रमाण हे योग्य आहे की वाढलेले आहे हे तपासत असतो. अनेक वेळेस जेव्हा अंगठा, हाताचा अंगठा किंवा पायाचा अंगठा यामध्ये प्रचंड वेदना, तिथे लालसरपणा, तिथे आलेली सूज यावरनं ब्लड टेस्ट केल्यानंतर त्या ब्लड टेस्टमधले युरिक ऍसिडचे प्रमाण हे वाढलेले आहे असे दिसून येते आणि तिथेच निदान होते ते uric acid detect झाल्याचे किंवा गाऊट किंवा वातरक्त या व्याधीचे. मग आता हा गाऊट किंवा वातरक्त याची कारणे कुठली, त्याची लक्षणे कुठली आणि त्याचबरोबर आपण काय उपाय यावरती करू शकतो हे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. हे uric acid आपल्या शरीरात नेमके वाढते तरी कसे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. हे सगळे डिपेंड असते ते आपल्या प्रोटीन मेटाबॉलिझमवरती. जेव्हा आपण आपल्या शरीरामध्ये एक्सेस प्रोटीन किंवा प्रथिनांचा वापर करत असतो आणि या प्रोटीन थ्रू आपल्या शरीरामध्ये प्युरिन नावाचा एक घटक जात असतो. या प्युरिनचे मेटाबॉलिक ब्रेकडाऊन आणि त्याचे एंड प्रोडक्ट म्हणजेच uric acid. हे uric acid जेव्हा क्षमतेपेक्षा जास्त तयार होत असते आणि ते kidney द्वारे फिल्टर होऊन लघवी वाटे आपल्या शरीरामधून बाहेर जात नाही, त्यावेळेस रक्तामध्ये ह्याचे प्रमाण जास्ती वाढते आणि रक्तामध्ये ह्याचे क्रिस्टल्स तयार होऊन ते क्रिस्टल्स आपल्या सांध्यांमध्ये जाऊन बसतात आणि त्यावेळेस आपल्याला गाऊट किंवा आयुर्वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे वातरक्त हा व्याधी होतो. त्याचबरोबर जर लघवीमध्ये ह्याचे प्रमाण जास्ती दिसले तर त्यालाच hyperurecemia असे म्हणतात. आणि जर समजा हे क्रिस्टल्स kidney मध्ये जाऊन त्याचे डिपॉझिशन झाले तर तिथे आपण मुतखड्याचे निदान करतो. सीरम uric acid ही ब्लड टेस्ट केल्यानंतर याचे निदान होते. याच्या नॉर्मल रेंजेस 4 ते 8.5 एवढे आहेत. जर ह्याच्यावरती याचे प्रमाण आपल्याला दिसले तर आपण समजतो की युरिक ऍसिडच्या लेवल्स या आपल्या रक्तामध्ये वाढलेले आहेत. Uric acid होण्यामागची मुख्य कारणे कुठली?
मुख्य कारणे म्हणजे आपला आहारच असतो. आपल्या आहारामधून ज्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये जात असतात त्यामुळेच शरीरामध्ये युरिक ऍसिडचे प्रमाण वाढत असते. यामध्ये मुख्यत्वे करून जे व्यक्ती खूप जास्ती खारट, त्याचबरोबर तिखट, तेलकट, friedfood हे खूप जास्ती त्यांच्या आहारामध्ये घेत असतात, अशा व्यक्तींमध्ये युरिक ऍसिडचे प्रमाण जास्तीत जास्त दिसून येते. त्याचबरोबर मांसाहार अधिक करणाऱ्या व्यक्तींमध्ये सुद्धा याचे प्रमाण जास्ती दिसून येते, कारण की मांसाहारा थ्रू त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीनचे एक्सेसिव्ह प्रमाण जात असते. त्याचबरोबर जे व्यक्ती दही खूप जास्ती प्रमाणात खातात अशा व्यक्तींमध्ये सुद्धा युरिक ऍसिडचे प्रमाण वाढलेले दिसून येऊ शकते. alcohol किंवा मद्यपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये सुद्धा युरिक ऍसिडचे प्रमाण जास्ती असते. ज्या व्यक्तींचे डायजेशन व्यवस्थित नाही आहे, ज्यांना अपचनाचा सतत त्रास होतो, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा uric acid वाढण्याचे प्रमाण हे खूप जास्ती असते. अन्नाचे व्यवस्थितरित्या पचन झाले नाही तर त्याचा योग्य आहारच आपल्या शरीरामध्ये निर्माण होत नसतो आणि जे टॉक्झिन्स आपल्या शरीरामधून बाहेर जायला पाहिजेत ते आपल्या शरीरामध्ये कुठे ना कुठेतरी डिपॉझिट होत राहतात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला गाऊट किंवा वातरक्त याच्या समस्या जाणवू लागतात. गाऊट किंवा uric acid वाढल्यानंतर आपल्या शरीरामध्ये कुठली लक्षणे मुख्यत्वे करून दिसून येतात, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे लक्षण हे आहे की एकतर पायाचा अंगठा किंवा हाताचा अंगठा याच्या मुळाशी प्रचंड वेदना होणे, तिथे सूज येणे, त्याचबरोबर तिथे लालसरपणा जाणवणे, सकाळी उठल्यानंतर मूठ आवळण्यास खूप जास्ती त्रास होणे किंवा मूठ आवळण्यास अवघड जाणे, अंग हे थोडे हलके हलके गरम लागणे किंवा फिवरिश फिलिंग वाटणे हे सुद्धा दिसून येते. मॉर्निंग stiffness हे लक्षण सुद्धा गाऊटच्या पेशंट्समध्ये दिसून येते. Uric acid वाढल्यानंतर आपण पथ्य काय करू शकतो किंवा पथ्यकर आहार कुठला, तर यामध्ये तुम्ही जव, गहू, त्याचबरोबर तांदूळ या धान्यांचा समावेश करू शकता. पुराण धान्य म्हणजेच धान्य ही जुनी असलेली पाहिजेत. 1 ते 2 वर्ष जुने धान्य तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरण्यास घेतले पाहिजे. तसेच डाळींमध्ये मुगाची डाळ ही खूप उत्तम. कुळीथ किंवा उडीद डाळ याचे सेवन पूर्णपणे बंद करावे. कुळीथ किंवा उडीद डाळ ही highprotein डाळींमध्ये येते, त्यामुळे तुम्ही शक्यतो यांचा वापर पूर्णपणे बंद करावा. मुगाची डाळ ही खूप उत्तम, त्याचबरोबर त्याला जर तुपाची फोडणी तुम्ही दिली तर ती सुपाच्य होते किंवा पचण्यास तुम्हाला हलकी जाते. Uric acid वाढलेल्या व्यक्तींनी highprotein डाएट हे कमी करावे. त्याचबरोबर मांसाहार किंवा alcohol किंवा smoking यांचे प्रमाण सुद्धा कमी करावे किंवा शक्यतो ते पूर्णपणे टाळावे.
ज्या व्यक्तींना अपचनाचा त्रास आहे तर सर्वप्रथम त्यांनी त्यांच्या पचनासंबंधीच्या तक्रारी दूर करणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही घरच्या घरी सुंठी सिद्ध जलाचा वापर हा नियमितपणे करू शकता. सुंठी ही उत्कृष्ट आमपाचन करणारी आहे, तुमचे अग्निदीपन करणारी आहे. त्यामुळे सुंठी सिद्ध जल हे तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये नियमितपणे घेतले पाहिजे. गाऊटच्या पेशंट्समध्ये हाताच्या अंगठ्याला किंवा पायाच्या अंगठ्याला वेदना आणि सूज याचे प्रमाण जास्ती असते. मग त्यावेळेस तिथे बाह्य लेपनार्थ म्हणून आपण सुंठी आणि एरंडेल तेलाचा लेप लावण्यास सुद्धा सांगत असतो. एरंडेल तेल थोडेसे गरम करावे, हलके कोमट करावे, त्यामध्ये सुंठ पावडर घालून त्याचा एक लेप तयार करून तो लेप तुमच्या हाताच्या म्हणजेच अंगठ्याच्या बोटाशी करावा आणि त्याचबरोबर तो थोडासा वाळू द्यावा, जेणेकरून तिथली वेदना, तिथली सूज ही कमी होण्यास मदत होत असते. फक्त लक्षणे बरी करून आपण आजाराचे मूळ घालवत नसतो, तर आजार हा मुळापासून बरा होणे हे आयुर्वेदाचे मुख्य उद्देश आहे. त्यासाठी आपण औषधी चिकित्सांबरोबरच शोधन चिकित्सा म्हणजेच पंचकर्म चिकित्सांचा सुद्धा अवलंब करत असतो, ज्यामध्ये उत्कृष्ट आहे बस्ती पंचकर्म चिकित्सा. औषधी तेलांबरोबरच औषधी काड्यांचा बस्ती हा पेशंटला दिला जातो आणि त्यामुळे गाऊट किंवा वातरक्त या व्याधीमध्ये खूप जास्ती सुंदर रिझल्ट्स आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर विरेचन हे पंचकर्म सुद्धा खूप चांगले फायदेशीर किंवा खूप लाभदायक दिसून येते. स्थानिक रक्तमोक्षण करून तिकडची रक्तदुष्टी कमी केल्यामुळे सुद्धा गाऊटच्या पेशंट्समध्ये खूप चांगले रिझल्ट्स दिसून येतात. रक्तमोक्षण करणे म्हणजेच जळवांद्वारे किंवा सिरावेत करून आपण रक्तदुष्टी कमी करू शकतो. अभ्यंतर औषधींमध्ये काही द्रव्यांची चूर्णे ही खूप उत्तम रिझल्ट्स आपल्याला गाऊटच्या पेशंटमध्ये देत असतात. यामध्ये सुंठ पावडर, ज्येष्ठमध पावडर, कुटकी, giloy चूर्ण, त्याचबरोबर गोक्षूर किंवा पुनर्नवा चूर्ण, तसेच मंजिष्ठा, त्रिफळा चूर्ण इत्यादी चूर्णांचा समावेश आपण औषधींमध्ये करत असतो. giloy, त्याचबरोबर ज्येष्ठमध, सुंठ पावडर, गोक्षूर किंवा पुनर्नवा या सर्व चूर्णांचे एकत्रित चूर्ण करून ते पाण्याबरोबर सकाळी आणि रात्री सेवन केल्याने सुद्धा गाऊटच्या पेशंटमध्ये खूप चांगले रिझल्ट दिसून येतात. ज्या नॅचरल डायुरेटिक असणाऱ्या दोन वनस्पती म्हणजेच गोक्षूर आणि पुनर्नवा यांचा वापर सुद्धा आपण गाऊटच्या पेशंटमध्ये करत असतो, ज्यामुळे hyperurecemia त्याचबरोबर युरिक ऍसिडचे प्रमाण कमी होण्याचे लक्षण हे आपल्याला दिसून येते. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण uric acid संदर्भात थोडक्यात माहिती समजून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की Share करा. धन्यवाद.